गंमत जम्मत बंद करा, राज्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्या, नाना पटोलेंचा मुख्यमंत्र्यांवर निशाणा. 25 वर्षात रस्ते कोणी धुतले नाही तर वेगळीच धुलाई सुरू होती. यापूर्वी यावर्षी मुंबईतील नालेसफाई चांगलीच, त्यामुळे कुणाला गाणं बनवण्याची वेळ आली नाही, असे मुख्यमंत्री शिंदे म्हणाले आहेत. यावर आता सविस्तर माहिती बघूया आपण. राज्याच्या मूळ प्रश्नावर बेरोजगारी, शेतकरी, महागाई यावर बोलायला राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांना वेळ नाही. मात्र स्वतःच्या मोहिमेदरम्यान विरोधकांना टोमणे मारण्यास मुख्यमंत्र्यांना वेळ आहे. त्यामुळे ही गंमत जम्मत बंद करा आणि राज्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्या, अशा शब्दात nana patole यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर निशाणा साधला आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वच्छता मोहिमेदरम्यान विरोधकांना टोला लगावला आहे. 25 वर्षात रस्ते कोणी धुतले नाही तर वेगळीच धुलाई सुरू होती. यावर्षी मुंबईतील नालेसफाई चांगली आहे, त्यामुळे कुणाला गाणं बनवण्याची वेळच आली नाही, असे मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले होते. त्यावर स्वतःही पाठ थोपाटाची तर थोपाटा. आम्ही विधानसभेत पहिल्या दिवशी शेतकरी, बेरोजगारी व महागाईवर बोललो, मात्र मुख्यमंत्री बोलायला तयार नसेल तर ही गंभीर बाब असल्याचे वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी केलं आहे. महाराष्ट्रातील उद्योग पळविण्यासाठीच हे खोक्याचे सरकार आणले गेले आहे, असा घणाघात आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी केला आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये केलेल्या डायमंड हबच्या उद्घाटनाबाबत प्रश्नावर ते बोलत होते. ही खोक्याचे सरकार असल्यावर बुलेट ट्रेनसाठी पैसे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. मुंबईची प्रॉपर्टी अदानीला दिली, अदानी यांना GST माफ करणार, इन्कम टॅक्स माफ करणार, सर्व करण्यासाठीच हे सरकार आणले गेले. त्यामुळे डायमंड उद्योग बाहेर जाणे हे काही नवीन नाही. महाराष्ट्रातील उद्योग बाहेर जाणे हा मोदी यांचा डाव आहे. त्यामुळे डायमंड हबचे मोदीद्वारे उद्घाटन होणे हे महाराष्ट्राच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे, असे nana patole हे म्हणाले आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.